गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर श्री गुरुदेव दत्त मंदिराचा भव्य वर्धापन दिन सोहळा संपन्न. मुंबई खडवली दिनांक 30 मार्च 2025 रोजी मुंबई खडवली येथे गुरुदेव दत्त शिवशनी मंदिराचा 14वा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. सालाबादप्रमाणे या वर्षीही खडवली पश्चिम गुप्ता नगर येथील श्री दत्त शनी मंदिरात हा भव्य सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन श्री नवनाथ आयुर्वेदिक सेवाश्रम चॅरिटेबल ट्रस्ट, खडवली पश्चिम या संस्थेच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. या कार्यक्रमाला गुरुवर्य हभप धर्मराज भागवत जाधव बुवाजी यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. पंचक्रोशीतील समस्त भाविक, महिला, पुरुष आणि बालगोपालांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली. भक्त मंडळींनी टाळमृदंगाच्या तालावर पारंपरिक पद्धतीने पावला टाकत फुगडी खेळत भक्तिरसात न्हाल्याचा सोहळा अविस्मरणीय ठरला. कार्यक्रमाचे प्रमुख संचालक हभप प्रवीण महाराज सोनवणे यांनी ओमप्रकाश श्रीनिवास शर्मा, सत्यशोधक न्यूज चॅनेलचे मराठवाडा संपादक, यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सन्मान केला. तसेच खडवली येथील दैनिक जनादेशचे पत्रकार प्रदीपजी घायवट यांचा सन्मान धर्मराज जाधव बुवाजी यांच्या हस्ते शाल आणि श्रीफळ देऊन करण्यात आला. यावेळी हरिपाठ संत श्रीपाद बाबा वारकरी शिक्षण संस्था, कानवघोटी यांच्या हरिपाठ गायनाने कार्यक्रमाची शोभा वाढली. टाळ मृदंगाच्या मधुर संगतीने भक्तिरसपूर्ण वातावरण निर्माण झाले. हा भव्य वर्धापन दिन सोहळा अत्यंत उत्साहात आणि भक्तिभावाने पार पडला. भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घेतला. अशाच नवीन घडामोडींसाठी आमच्यासोबत सदैव राहा. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.